कॉलेजच्या मुला मुलींना कॅफेच्या नावाखाली अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या कॅफे चालक आणि मालक यांच्यावर कोतवाली पोलिसांनी कारवाई केली आहे. अहमदनगर शहरामध्ये the perfect cafe, court गल्ली, कर्डिले डायग्नोस्टिक समोर कॅफेच्या आतमध्ये प्लायवूडचे कंपार्टमेंट करून, पडदे लावून, अंधार करून शाळा कॉलेजमधील मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देत होते. या ठिकाणी जाऊन पथकानं छापा टाकला असता या ठिकाणी प्लायवूड बोर्डचं पार्टिशन करून वेगवेगळे कंपार्टमेंट केलेले दिसले. त्यात काही कॉलेजची मुले आणि मुली अश्लील चाळे करताना मिळून आले. काउंटरवर असलेल्या मुलाला ताब्यात घेऊन त्याचं नाव गाव विचारणा केली असता त्यानं त्याचं नाव अनुज शिवप्रसाद कुमार, वय वर्ष वीस, हा प्रर बुजुर्ग, फतेहपूर, उत्तर प्रदेश या ठिकाणी राहणार असून हल्ली त्याचा मुक्काम स्वामी शंकर हॉटेल, कल्याण बायपास, अहमदनगर असे या ठिकाणी राहत असल्याचं सांगून या कॅफेचा मॅनेजर असल्याचं त्यांनी सांगितलं. कॅफेचा मालकबाबत विचारणा केली असता महेश पोपट खराडे, राहणार संभाजीनगर, केडगाव, याचे कॅफेचे कामकाज हेच पाहत असल्याचं सांगितलं. कॉलेजचे मुले आणि मुली यांना त्यांचं नाव गाव विचारून खात्री करून त्यांचे वय आणि ओळखपत्राची पाहणी करून त्यांना तोंडी समज देऊन सोडवण्यात आलं. त्याचनंतर कॉफी शॉपचे चालक आणि मालक यांच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल सतीश शिंदे यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक न वीस चोवीस विरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे एकोणतीस, एकशे एकतीस क अन्वये याप्रमाणे गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आला आहे.